अं, मला सांगा, सध्या मोसंबीला काय बाजारभाव मिळायला लागलेला आहे? आठ दिवस मार्केट जे होतं ते बंद होतं बाजारभाव कमी मिळत असल्यामुळे. आजचा काय बाजारभाव येतो, तुम्हाला परवडतो का?
आठ दिवस मार्केट बंद असताना बी आज मार्केटमध्ये मोसंबीची कंडिशन खूप खराब आहे. कारण आज बी आठ दहा रुपये बारा रुपयाच्या वर मोसंबी विकत नाही मार्केटमध्ये. त्यामुळे हा रेट जो आहे शेतकऱ्यांना पुरवणारा नाही. कमीत कमी बावीस चोवीस रुपये रेट असला तरच शेतकऱ्यांनी मंडीत माल आणावं, नाही तर न पुरवणारा रेट आहे.
काय करायला पाहिजे नेमकं मोसंबीला चांगले भाव मिळण्यासाठी?
काय सरकारनं काहीतरी धोरण, शेतकरी काय करेल त्याला? सरकार जे करेल समजा काही प्रोजेक्ट भानगडी ते करतील, शेतकरी काय करणार? शेतकरी काय प्रोजेक्ट तयार करणार आहे का?
सध्या थंडीची लाट आहे उत्तरेकडे आणि आपली मोसंबी उत्तरेकडे जाते, पण तिकडे का थंडीचा कडाका असल्यामुळे तिकडून सुद्धा मागणी कमी आहे.
मग आता काही शेतकऱ्याला इलाज नाही राहत, थोडाफार माल असतो दोन टन दीड टन खराब होईल त्या हिशोबानं ते काढून टाकू राहिले.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव नंदकिशोर जगन्नाथ गाडेकर,
गाव?
बाजार गेवराई.
दादा, मला सांगा, आठ दिवसापासून मोसंबीचं मार्केट बंद झालेलं होतं, आठपासून सुरू झालेलं आहे. कशी आवक आहे आणि काय भाव चालू आहे सध्या?
मोसंबीचे भाव वाढण्याच्या हेतूने मार्केट बंद केलेलं होतं, आवक कमी झाली तर भाव वाढतील म्हणून, परंतु वातावरणामध्ये थंडी असल्यामुळे भावाची काही वाढ झालेली नाही आणि मार्केट बंद व्हायच्या अगोदर जे रेट होते तेच रेट आणखीन चालू आहे.
काय रेट आहे सध्या?
अं, सध्याला तीन चार हजारापासून रेट आहे, तर बारा तेरा चौदा पर्यंत रेट चालू आहे.
कशी आवक?
आवक मार्केट बंद व्हायच्या अगोदर जशी होती तशीच आवक आहे.
हे माल कुठे कुठे जातो? माल कुठे कुठे जातो?
अं, माल उत्तर भारतामध्ये दिल्ली, जयपूर आणि युपी मध्ये कानपूर, इकडे साऊथला सुद्धा जातो, कलकत्त्याला सुद्धा जातो माल.
तो का- मागणी नाही आहे का तिथं मालाची?
अं, मालाची मागणी कुठेच नाही सध्याला, कोणत्याही मार्केटला मालाची मागणी नाही.
आता आवक कशी आहे जालन्यामध्ये आता?
आवक कमीच आहे, भाव कमी असल्यामुळे आवक कमीच आहे. भाव कमी असल्यामुळे आवक कमीच आहे. शेतकऱ्याला परवडत नाही या रेटमध्ये माल येथे आणायला किंवा व्यापाऱ्याला द्यायला या रेटमध्ये परवडत नाही शेतकऱ्याला. मोसंबीला कमीत कमीचा भाव पाहिजे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
याचा शेतकऱ्यावर काय परिणाम होतो याचा?
आर्थिक परिस्थिती बिकट होऊन जाते शेतकऱ्याची. आता बरेच शेतकऱ्याचे म्हणणं असं आहे की आम्ही मोसंबीच्या बागा, मोसंबी तुम्ही घेऊन जा, आम्ही बागाला जेसीबी वगैरे लावून सगळी बागा काढणार आहे, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि एक एक एका शेतकऱ्याचं मनोगत असं आहे की ते म्हणाले बा कमीत कमी मोसंबीला वीस ते पंचवीस हजाराचा भाव पाहिजे तेव्हा परवडतंय शेतकऱ्याला.
काय नाव आपलं?
आरिफ पटेल, मोसंबी व्यापारी, पीर कल्याण.
साडे तेवीस, चोवीस, चोवीस रुपये, चोवीस, साडे चोवीस.
पंधरा क्विंटल तर माल बरं तेरा हजार रुपये टनानं गेला. पाच क्विंटल डबल सात हजार, वीस हजार रुपये येणार नाही, वीस हजारच्या वर गेली. काय गणित लावलं तुम्ही? तुम्हाला काय करता हो माय का मी का हे मग हे अन्न तुम्हाला.